Pune महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रचारासाठी अवघे तीन दिवस उरलेले असताना सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. हडपसर भागातील प्रभाग क्रमांक सोळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक सोळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार योगेश दत्तात्रय ससाणे, कमलेश आबा कापरे, सौ वर्षा प्रशांत पवार आणि सौ वैशाली सुनील बनकर यांनी प्रचाराचा धडाका लावलाय. तर या चारही उमेदवारांनी पदयात्रा काढून मतदारांशी थेट संवाद साधलाय. विकास कामे आमचा ध्यास हा नारा देत या टीमनं घरोघरी जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्यात. आम्ही केवळ आश्वासने द्यायला आलो नाही, तर या प्रभागाचा कायापालट करण्याची हमी द्यायला आलो आहोत. पाणी प्रश्न असो वा रस्ते, राष्ट्रवादी काँग्रेसने नेहमीच विकासाला प्राधान्य दिलेलं आहे.
पण या ठिकाणी प्रचार करताय, काळेपडळ गणेश नगर गणेश गणपती मंदिरासमोर प्रत्येक सोसायटीमध्ये तुम्ही फिरताय, जनता काय म्हणते? थोडेच दिवस शिल्लक राहिले निवडणुकीला.
आज काळे बोराटे नगरमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार सकाळपासून प्रचार करतोय. या भागामध्ये पाण्याचा प्रश्न थोडासा राहिलेला आहे, त्यामुळे पन्नास लाख लिटरची नवीन टाकी तुकाई टेकडी या ठिकाणी कार्यान्वित होईल थोड्या दिवसामध्ये. त्याचं पाणी परिसरातील सर्व सोसायट्यांसाठी देण्याचा उद्देश आहे, कारण ती टाकी पन्नास लाख लिटरची असल्यामुळं रात्रीचा पाणी पुरवठा ओनली फॉर सोसायटी करून तो जे पाणी वाचणार आहे, दिवस रात्रीचं जे पाणी दिल्यामुळं दिवसाचं जे पाणी वाचणार आहे ते गल्लीबोळांना मिळणार आहे. त्यामुळे पाणी प्रश्न सुटण्यासाठी मदत होईल. या परिसरामध्ये डुकरांचा त्रास होता, परंतु आता तो बहुतांश कमी झालेला आहे. ड्रेनेजची आणि किरकोळ कामं जी राहिलेली आहेत ती चार वर्ष नगरसेवक नसल्यामुळे राहिलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं ग्लायडिंग सेंटरचा जो विषय आहे, हे ग्लायडिंग सेंटर ह्या काळे बोराटे नगरचं फुफ्फुस आहे. ह्यातनं शेकडो हजारो लोक रोज सकाळी संध्याकाळी तिथं जातात. तर ते वाचवण्यासाठी चार नगरसेवक अजितदादांपाशी जाऊन बसतील आणि त्यानंतर ते ग्लायडिंग सेंटर जे खाजगीकरण चाललंय त्याच्यामध्ये दादांचा हस्तक्षेपाने ते नक्कीच थांबवलं जाईल असा आम्हाला विश्वास वाटतो.
कोणाकडून वाचवणार ग्लायडिंग सेंटर आणि कोणापासून धोका आहे त्या सेंटर?
ग्लायडिंग सेंटरला धोका असं म्हणण्यापेक्षा ते केंद्र सरकारचा अखत्रित्या आहे खरं तर, परंतु कोणाचं तरी त्याच्यामध्ये वेस्टेज इंटरेस्ट असल्यामुळं त्यांचं वक्रदृष्टी ह्या ग्लायडिंग सेंटरवर पडलेली आहे. त्यांच्या विळख्यातनं वाचवायचा प्रयत्न आहे.
नक्की विरोधकावर तुमचं काय म्हणणं आहे? त्यांच्या त्यांच्या आधिपत्यात तर नाही ना ते?
विरोधकांच्या हातात आता जसं माझ्या हातात नाही तसं त्यांच्या हातात नाही, परंतु त्यांनी त्यांच्या वरिष्ठांशी बोलायला पाहिजे होतं. जसं मी उपोषणाला बसलो होतो तसं त्यांनी त्यांच्याशी जाऊन बोलायला पाहिजे होतं, कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं की हे हडपसरचं फुफ्फुस आहे, ह्याच्यावरती तुम्ही वक्रदृष्टी करू नका. त्यांनाही सुद्धा सतरा साली निवडून दिलतच ना लोकांनी, पण त्याच्यानंतर काय झालंय, सतरा नंतर निवडून दिल्यानंतर चारही निवडणुका ज्या झाल्या लोकसभेच्या दोन आणि विधानसभेच्या, त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला लोकांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळे ह्या परिसरामध्ये जे विरोधकांचं चिन्ह आहे ते दाबायची लोकांची सवयच मोडली. आता ते लोक फक्त घड्याळ दिसलं की बटन दाबणार, घड्याळ दिसलं की बटन दाबणार. त्यामुळे त्यांना धास्ती बसली की आपण चार निवडणुका यांचं घड्याळ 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 उड्या मारू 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 सांगितलंय ना, आता कसं सांगायचं काय क- त्यांचं जे काही चिन्ह आहे ते त्यांच्या चिन्हाचं मी नाव पण नाही घेणार. जरी ते राष्ट्रीय फुल असलं तरी आता नाव नाही घेणार, अं, कारण अं, निवडणुकीचं चिन्ह आहे ते, त्यामुळे त्यांचा प्रचार नाही करणार. परंतु त्यांनी आमचा प्रचार गेली नऊ वर्षामध्ये चार वेळा केलेला आहे, त्यामुळे त्यांना धास्ती बसली की आता आपलं चिन्ह कसं सांगायचं लोकांना, अशी त्यांची आ- अवघड अवस्था झालेली आहे.
नमस्कार, मी वैशाली सुनील बनकर, माजी महापौर, नगरसेविका, पुणे महानगरपालिका. अ, महिलांच्या संदर्भामध्ये त्यांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण म्हणजे महिला हा केंद्रबिंदू बांधूनच पहिल्यापासून आपण त्या ठिकाणी काम करत आलेलो आहोत. आणि माझ्या माहितीप्रमाणे जसं दोन हजार बारापासून आपण त्या ठिकाणी महिलांसाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्यांचं सबलीकरण करणं, त्याचप्रमाणे त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं. आज जर तुम्ही स्लम एरियामध्ये जर फिरत असाल तर तुमच्या लक्षात येतं की नववी, दहावी, आठवी झाली की मुली शाळा सोडून देतात, परंतु प्रत्येक घरामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं आणि त्यासाठी हे शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे सांगत असताना त्यांच्यासाठी आपण आपल्या बंटर प्रिमायसेसमध्ये महापालिकेच्या माध्यमातून अनेक स्कूल त्या ठिकाणी चालू केलेले आहेत. अ, गोंधळे नगरला रामचंद्र बनकर स्कूल चालू केलेलं आहे की जेणेकरून या गोरगरीब घरातील सर्व विद्यार्थ्यांना, मुला-मुलींना चांगलं शिक्षण त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. आता काय होतं की प्रायव्हेट स्कूल म्हटलं की त्या ठिकाणी डोनेशन असतं, एवढी फी ते त्या ठिकाणी भरू शकत नाही, परंतु कॉन्व्हेंट लेवलचं शिक्षण या पुणे महानगरपालिकेच्या शाळांमध्ये दिलं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आज C B S C B S E त्या ठिकाणी चालू करतोय, सेमी इंग्लिश असेल, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्यांना चांगलं शिक्षण द्यायचा प्रयत्न करतो. आणि हे लक्षात आलेलं आहे की स्लम एरियामधली जरी मुलं असेल तरी त्यांच्यामध्ये खूप टॅलेंट आहे आणि ते टॅलेंट जर बाहेर काढायचं असेल तर त्यांना सोयी सुविधा दिल्या गेल्या पाहिजेत आणि त्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचा आम्ही प्रयत्न करतोय. आज जर दहावीचा रिझल्ट सांगायचा झाला तर आपल्या, अ, महात्मा फुले शाळेचा तुम्ही बघितला, बनकर स्कूलचा जर बघितला तर त्या ठिकाणी दहावी मधले जवळजवळ पंधरा ते सोळा विद्यार्थी एकावन्न हजाराचे मानकरी झालेले आहेत. म्हणजे तुम्ही जर त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं तर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ते शिक्षण घेतात आणि कुठंतरी आपण, अ, चांगल्या पद्धतीनं जर शिक्षण घेतलं तर आपण या राष्ट्राचं भावी त्या ठिकाणी नागरिक आहोत आणि तुमच्या माध्यमातून चांगलं काम त्या ठिकाणी झालं पाहिजे ही भावना त्यांच्या मनामध्ये आम्ही निर्माण करतोय आणि त्या माध्यमातून खूप चांगलं काम, खूप चांगले विद्यार्थी या ठिकाणी घडतात ते. त्यामुळं महिलांच्या संदर्भामध्ये पुणे महापालिकेच्या माध्यमातून किंवा अनेक, अ, वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही महिलांपर्यंत प्रशिक्षण देण्याचं काम ठिकाणी केलेलं आहे. आणि आज जर तुम्ही बघाल तर हजारो महिला त्या ठिकाणी स्वतः स्वावलंबी झालेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभं राहिलेल्या आहेत. आज, अ, ह्याचे क्लास, अ, शिवण क्लास असेल, पाककला असेल, मेहंदी, रांगोळी अशा अनेक विविध प्रकारचे आपण क्लास घेतले आणि त्याच्यामध्ये त्यांनी एवढं त्यांचं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. आज बघा बाराही महिने, पूर्वी फक्त दिवाळी आली, गौरी गणपती आले की फराळाचे ते कामं घ्यायचे, पण आता बाराही महिने त्यांना त्या ठिकाणी ते काम मिळाले आणि फक्त आपल्या भागातच नाही तर त्यांचा हा फराळाचा जो उद्योग आहे तो फॉरेनपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे.
अ, खरं तर आम्ही चारही उमेदवार, मा- माझ्या एकटीच्या नाही, चौघांच्या वतीनेही मी आवाहन करते आहे की अ, येत्या पंधरा तारखेला राष्ट्रवादीच्या चारही अधिकृत उमेदवारांना, अधिकृत हे अधिलिखित करते कारण सध्या जे वातावरण दिसतं आहे काही बंडखोर उमेदवारांचं, तर त्यांना पक्षाचे आदेश आलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देखील झालेले आहेत. परंतु काहीतरी चुकीचं मार्ग, चुकीचं वळण देणं या निवडणुकीला किंवा खूप गॅप झाला आहे मग लोकांचा अ, संभ्रम करणं वगैरे असे जे त्यांचा काही दु- दु- दृष्टिकोन आहे ना, तो आपण मोडून काढूयात. कारण येत्या पंधरा जानेवारीला तुम्ही फक्त आहे ना पक्ष एक एका पक्षाचे चारही उमेदवार, तुमचं हित, तुमची कामं, तुमची सेवा करणारे, कामं करणारे असे नेतृत्व या गोष्टींकडे लक्ष द्या. आणि त्याच्यासाठी घड्याळाचे चारही बटन मी तुम्हाला हे सुचवेल. बटन तुमचं आहे, मत तुमचं आहे, अधिकार तुमचा आहे. पूर्णतः विचार करून एक संधी देऊन बघा. राष्ट्रवादीच्या चारही अधिकृत उमेदवारांना जेव्हा तुम्ही संधी द्याल.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माझ्यासारख्या एका युवाला संधी दिलेली, पण ही संधी देत असताना नक्कीच मी या संधीचं सोनं करणार आहे. सोनं असं करणार आहे की या काळेपडळ परिसरातील माझ्या अनेक युवकांना बेरोजगार आहेत, काम नाहीये, त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे, त्यांना कामाची संधी उपलब्ध करून देणार आहे, जेणेकरून त्यांना उद्योग, काही ना काहीतरी काम, कुठेतरी व्यापारिक क्षेत्रात, इंडस्ट्री स्टेटमध्ये काम कसं भेटेल यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्याचप्रमाणे हडप काळेपडळमध्ये प्रगती शाळेसमोर रोड हा जरा खराब झाला आहे, जेणेकरून प्रशासन होतं त्यामुळे तो रोडच विकसित झालेला नाही, त्यामुळे तो रोड मुख्य रोड असल्याने तो विकसित कसा करता येईल याकडे नक्कीच पारड-, पाठपुरावठा करणार आहे. ज्याप्रमाणे बापूंनी सांगितलं की पाण्याची टाकी आलेली पण ती अजून कार्यान्वित झाली नाही, ती लवकरातल्या लवकर चालू करून काळेपडळमधील परिसरातील सर्व सोसायट्यांना पाणी कसं भेटेल यासाठी नक्कीच आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.